ऐतिहासिक धम्मभूमी देहूरोड 70व्या वर्धापन दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी माईसोबत 25 डिसेंबर 1954 रोजी बुद्धमूर्तीची स्थापना केली. त्याप्रसंगी आपल्या भाषणात ते म्हणाले, आमचा हा प्रसंग इतिहासामध्ये याची नोंद केली जाईल. 1200 वर्षानंतर बुद्धांच्या मूर्तीची स्थापना करण्याचा पहिला मान आपल्याला मिळाला आहे. त्यांचे सारे श्रेय आपल्यालाच आहे, म्हणून आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आभार मानले पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही बुद्धमूर्ती रंगून इथून आणली होती. त्यांना ही मूर्ती भेट म्हणून दिली होती. आपण सर्वांनी एकदा तरी देहूरोड धम्मभूमीला भेट द्यावी.
मॅडम, इथं उभं राहा.
चला पुढे, चला पुढे.
आतमध्ये नाही जाऊ?
नाही नाही नाही.
आपला अन्नदानाचा कार्यक्रम ठेवला आहे जय भीम आपल्या 25 डिसेंबरसाठी एकता ग्रुपच्या वतीने. हा कार्यक्रम 4 वर्ष झाले आज आणि हा चौकात आपला कार्यक्रम लय फेमस आहे आणि आपण बाबासाहेबच्या मुळे हे कार्यक्रम ठेवतोय. बाबासाहेब आपलं संविधान आहे.
देहूरोडमध्ये जे बुद्धविहार आहे, ते ऐतिहासिक धम्मभूमी आहे.
तुम्ही बोला बोला.
तिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतः त्यांच्या हस्ते गौतम बुद्धाची मूर्ती स्थापन केली आहे. त्यामुळे सगळीकडचे लोक 25 डिसेंबरला देवरोडमध्ये येतात आणि इथे अण्णांनी हा मोठा अन्नदानाचा कार्यक्रम ठेवलेला असतो.
आपल्या मुख्य कार्यक्रमाकडे आपल्याला मान्यवरांनी घेऊन जाण्यास क्रमप्राप्त आहे आणि ज्या करिता कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे, त्या कार्यक्रमाच्या दिशेने आपल्याला घेऊन जातो. ज्या पुरस्कार वितरण सोहळ्याची आपण सारी वाट पाहत आहोत, तो पुरस्कार वितरण सोहळा, तत्पूर्वी मान्यवरांचा या ठिकाणी सन्मान सत्कार केला जातो. मी विशेष सत्कार या ठिकाणी केला. ऐतिहासिक देहूरोड धम्मभूमी इथे जो पुरस्कार वितरण सोहळा आहे, त्या धर्मराज बनसोडे यांचा या ठिकाणी सन्मान सत्कार केला जातो. लोकहितवादीचे अध्यक्ष मनोज
की आस्ते आस्ते बदलत गेली आणि बदलत गेल्यामुळं आपल्या घरातलं वातावरण एक वेगळ्या पद्धतीने होत गेलं. आणि ते होत असताना आईला म्हटलं की तू ज्या घरामध्ये देव ठेवले, त्या देवाला जर तू पूजा करत असेल, तर मग तुला बाबासाहेब आंबेडकरांनी, तुला बाबासाहेब आंबेडकरांचा जो विचार आहे, तथागतांचा जो बौद्ध धम्म आहे, त्या धम्माचं तू काय आचरण करतो? आणि तुझ्या घरामध्ये, आईला मी प्रश्न केला की त्या घरामध्ये, माझ्या घरामध्ये मी माझ्या मुलांना, माझ्या मिसेसला मी बौद्ध धर्माचं चांगलं आचरण आणि चांगली शिकवण दिली होती. मी त्या मुलांना समोर घेऊन मी माझ्या आईला म्हटलं, आई, ज्या घरामध्ये चुकीचे संस्कार होत असेल, ज्या घरामध्ये चुकीचे विचार असतील, अशा घरामध्ये मला माझ्या मुलांना इथे ठेवायचं नाही. मी आणि माझे कुटुंब आम्ही हे घर सोडून आम्ही दुसरीकडे राहायला जाऊ. तेव्हा आई मला, आमचा 2 वाजेपर्यंत आमचा वाद चालला आणि 2 वाजेपर्यंत वाद चालल्यानंतर आई बोलली, काय वेळा झालंस का तू? बोललो, काय झालं? आईला म्हटलं, तू हे जे देव ठेवलेलं आहे, ही जी अंधश्रद्धा तुझ्या घरामध्ये, तू बाबासाहेबांच्या विचाराशी गद्दारी करते, तू बुद्धांच्या विचाराशी प्रतारणा करते.
जगाला शांतीचा संदेश देणारे भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य नेते, भारतीय बौद्ध महासभेचे संस्थापक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तद्वतच सर्व महामाता महामानव, ज्यांनी आपल्या समाजाला उच्च दर्जाचं पोझिशन देण्यासाठी आपलं आयुष्य वेचलं, त्या सर्व महामानवांना, महामातांना मी नम्र अभिवादन करतो. आज आपण या ऐतिहासिक धम्मभूमीला भेटण्यासाठी आपण आलेलो आहोत. अर्थात या कार्यक्रमासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या ज्या व्यवस्थेला जुगारून पुढे आले आणि 14 ऑक्टोबर 1956ला नागपूर भूमीवरती आपल्याला दीक्षाभूमीवरती आपल्याला धम्मदीक्षा दिली. त्यांनी स्वतः दीक्षा घेऊन त्यावेळेस 5 लाख लोकांच्या बरोबर त्यांनी धम्मदीक्षा घेतली. पण त्याच्याही अगोदर 2 वर्ष 25 डिसेंबर 1954 रोजी बाबासाहेबांनी इथं बुद्धिमूर्तीची स्थापना केली होती. त्यावेळेचे जे कार्यकर्ते होते चौरे वगैरे, त्या लोकांनी आग्रह धरला होता की बाबासाहेब आम्ही इथे एक देऊळ बांधतो आहे आणि तिथं मूर्ती आम्हाला बसवायची आहे. तर बाबासाहेबांनी सांगितलं होतं की तुम्ही ती बांधा, मंदिर बांधा, त्या मंदिरामध्ये कुठली मूर्ती ठेवायची मी तिथं आल्यावर सांगेन. आणि ती तिथं त्यांनी जाहीर केली की जी बुद्धमूर्ती त्यांना रंगून इथं त्यांना मिळालेली होती ती इथं त्यांनी प्रस्थापित केलेली आहे. त्याला आज 70 वर्ष झाले आणि हा 70वा वर्धापन दिन आपण साजरा करत आहोत. तर या कार्यक्रमाला जेव्हा बाबासाहेब आले दीपकजी, त्यांचं मिरवणुकीचा कार्यक्रम माझ्या वडिलांनी केलेला आहे. ते वाजंत्री म्हणून बाबासाहेबांचा स्वागत समारंभ वाजत वाजत गाजत त्यांना इथपर्यंत आणलेलं होतं. आणि जेव्हा मला आवर्जून सांगायचं आहे की त्यावेळेस कार्यक्रमाच्या ठिकाणी माईक बंद पडला आणि बाबासाहेबांनी मोठी डरकाळी फोडली वाघासारखी. ते म्हणजे तुम्ही माईक काय बंद पाडताय म्हणे, मी अशी व्यवस्था करेल प्रत्येक ठिकाणी माझा माणूस राहील अशी मी व्यवस्था करेल. आणि ती वस्तुस्थिती आज आहे. जिथं जिथं आपलं ऑर्गनायझेशन आहे तिथं तिथं आपला शिक्षित वर्ग नेतृत्व करतो आहे, ही खरं ती बाबासाहेबांची देण आहे. त्यामुळे
असं नाही वाटत का 70 वर्ष झाले पण याचं महाविहारामध्ये किंवा खूप मोठ्या याच्यामध्ये रूपांतर नाही झालं, अजून जसंच तसंच आहे 70 वर्षामध्ये? ही शोकांतिका नाही आहे का?
आहे, शोकांतिका आहे, तरीसुद्धा हरकत नाही. टेक्सस दादा गायकवाड त्याचं नेतृत्व करतायत, पण जी 4-5 वर्षापूर्वीची जी परिस्थिती होती त्याच्यामध्ये निश्चितच सुधारणा झालेली दिसते आहे. त्यांना आम्ही आव्हान केलं त्या टेक्सस दादा गायकवाडांना की तुम्ही हे एकटे करताय, तुम्ही समाजाबरोबर या, समाजाला बरोबर घ्या, ते लवकरच आपण ते जास्त चांगल्या प्रकारे उभं करू शकतो. आत्ता इथं मागच्या बाजूला जर तुम्ही पाहिलं तर गुरु नानकचं मोठं मंदिर उभं राहिलेलं आहे. त्याची आम्ही त्यांना आठवण करून दिली की टेक्सस दादा तुम्ही एकट्याने काम करण्याचा आग्रह धरू नका, समाजाबरोबर या. समाजाचं जर योगदान त्याच्यामध्ये आलं तर निश्चितच हे पुढच्या वर्षी तरी अजून चांगल्या प्रकारचं उभं राहील. तर आता बघूया ते काय निर्णय घेत आहेत.
सर्वांना सविनय जय भीम. आज आपण सगळेजण इथं ऐतिहासिक धम्मभूमी देहूरोड याच्या 70व्या वर्धापन दिनानिमित्त आपण जमलो आहोत. सर्वप्रथम आपणा सगळ्यांना शुभेच्छा. या कार्यक्रमानिमित्त दिवांकूर बहुउद्देशीय सामाजिक संस्था या संस्थेने इथे रक्तदानाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. माझी सर्व रक्तदात्यांना व संस्थेला खूप खूप शुभेच्छा. दरवर्षी हाच कार्यक्रम घ्यावा यासाठी आपल्या सगळ्यांना विनंती. Thank you.
Thank you sir, धन्यवाद.
एक सेकंड.